बृहन्मुंबई महानगरपालिकेचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या मुंबई सागरी किनारा मार्गाचा महत्त्वाचा टप्पा असलेल्या दुसऱ्या बोगद्याचं 1000 मीटरचं खोदकाम नुकतंच पूर्ण झालं. त्याचबरोबर बोगद्याच्या उभारणीचा महत्त्वाचा भाग असलेलं कंकणाकृती कडं हे बोगद्याचं खोदकाम झाल्यानंतर त्यापाठोपाठ लगेचच उभारण्याचं काम सुद्धा वेगानं सुरू झालं असून दुसऱ्या बोगद्यात आतापर्यंत 495 कंकणाकृती कडी उभारण्यात आली आहेत, अशी माहिती मुंबई सागरी किनारा रस्ता प्रकल्पाचे प्रमुख अभियंता चक्रधर कांडलकर यांनी दिली. 1 एप्रिल 2022 पासून दुसऱ्या बोगद्याचं खोदकाम सुरू झालं होतं आणि 119 दिवसात या कामानं 1000 मीटरचं खोदकाम पूर्ण केलं. मावळा या संयंत्राद्वारे बोगद्याचं खोदकाम अव्याहतपणे चालू आहे. सागरी किनारा मार्गाचा महत्त्वाचा भाग असलेले महाबोगदे खणण्याची सुरुवात प्रियदर्शनी पार्क येथून सुरू करण्यात आली. हे बोगदे प्रियदर्शनी पार्क ते मरीन ड्राईव्ह इथल्या नेताजी सुभाष मार्गालगत असलेल्या स्वराज्य भूमीलगतच्या छोट्या चौपाटीपर्यंत असून ते मलबार हिलच्या खालून जाणार आहेत. दोन्ही बोगद्यांसाठीचं खोदकाम हे जमिनीखाली 10 मीटर ते 70 मीटर एवढ्या खोलीवर करण्यात येत आहे. पहिल्या बोगद्याचं खोदकाम यावर्षी 10 जानेवारीला पूर्ण झालं होतं.